कारदगा ढोणेवाडी परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहाने साजरी. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती ग्रामपंचायत, शाळा, महाविद्यालय, सहकारी संस्था व सार्वजनिक ठिकाणी व घरोघरी उत्साहाने व विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. ढोणेवाडी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध प्रतिमेचं पूजन ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने यांनी पुष्पहार अर्पण केला. श्रीफळ ग्रामपंचायत उपाध्यक्ष संतोष हिरेकुडे यांनी वाढवला. नालंदा बुद्ध विहारात सकाळी माणगावहून आणलेल्या भीम ज्योतीचे फटाके वाजून व जयभीमच्या गजरात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने, उपाध्यक्ष संतोष हिरेकुडे, तानाजी जाधव, अनिल कांबळे यांच्या हस्ते पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, विविध मान्यवर व बौद्ध बांधव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध मूर्तीस अभिवादन केलं. बेघर वसाहतीमध्ये रिपब्लिकन युथ फोर्स यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी ध्वजपूजन करून पुष्पहार अर्पण ग्रामपंचायत सदस्या नंदिनी कांबळे व सुरेखा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. दीपप्रज्वलन सखाराम नागराळे, तुकाराम माळी, अरविंद पाटील, जनार्दन घाटगे, अशोक कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. प्राथमिक मराठी कन्नड शाळा, सरकारी हायस्कूल येथेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. कारदगा ग्रामपंचायत कार्यालयात पद्मावती अलंकार यांनी पूजन केलं, तर पुष्पहार अर्पण ग्रामपंचायत उपाध्यक्ष किरण कुमार टाकळे, राजू खिचडे यांच्या हस्ते करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, बौद्ध बांधवांनी मोठी गर्दी केली होती. विविध संस्था, सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा, महाविद्यालय व पी के पी एस सोसायटी येथेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. मानकापूर, भोज, मांगूर, बारवाड, कसनाळ, शिरदवाड, जनवाड येथेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करून अभिवादन करण्यात आलं.